स्वामी कशी दिसतेत?
छान, गोड गोड, मस्त है ना.
मस्त छान दिसतायत.
स्वामीने आज सकाळपासून कधी घालतच नव्हते, हे 3 वेळा घातलं.
कर्नाटकी झाले.
त्यांना नको आहे की.
नाही नाही घालायचं हे
दिसले का?
हम्म.
फर.
छान दिसत.
ती टोपी फार आवडते त्यांना.
स्वामींना लय आवडते म्हणून ती टोपी आज घालायची होती.
हा.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आज स्वामी किती छान दिसतायत.
पाटील बुवा, पाटील बुवा बसले.
हा कोण?
स्वामी बरं आहे का पाटील?
पाटील? ओ स्वामी म्हणतात बरं आहे का पाटील तुम्हाला?
स्वामी.
बघा मनीषा काय म्हणतीये, फर टोपी घातली ना आज, खूप गोड दिसतायत माऊली.
हम्म.
हा मग आज बघा स्वामींनी लय त्रास दिलाय, आज कपडेच नाही घालायचे. किती वेळचे टॉवेलवरच होते स्वामी.
हा.
व्हिडिओ केलाय आता, ते हेच घालायचं होतं फरची टोपी.
हम्म.
आणि कोल्हापुरी साज नवीन आणलाय मनीषा काकू, आणि तुम्ही दिला नाही स्वामींना घालाय.
हा, म्हणूनच.
हा तेव्हा स्वामी.
तो घातलेला दिला तुम्ही त्या अपर्णा बारामतीच्या ताईंना.
हा, त्याने घातलेला दिला आम्ही
अपर्णाताईंना दिला.
हा स्वामी मी नाही हं, ह्यांनी दिला.
म्हणून. हा.
अपर्णाताईंना स्वामींचीच भक्त आहे ती.
हा, त्यांच्यापर्यंत पोहोचला काय? त्या स्वामींनी घातला काय, या स्वामींनी घातला का?
फर टोपीमध्ये खूप छान दिसतात.
आहे का नाही?
हो ताई, खूप गोड दिसताय स्वामी. हे बघा, हे सगळे बाप्पा आहेत.